पहिला श्रावणी सोमवार. ओम नमः शिवाय. श्रावण, पवित्र shravan somvar. आजच्या पहिल्या श्रावणी सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील देऊळवाड्यातील श्री क्षेत्र रामेश्वराचे. नमस्कार, मी गायत्री फुके पोडके तुमच्या सर्वांचे स्वागत करते. लोकनिर्धार डिजिटल मराठी न्यूज चॅनलसाठी श्रावणी सोमवार विशेष भागात आज आपण दर्शन घेणार आहोत पतित पावन शिवकालीन महादेवाचे, श्री क्षेत्र रामेश्वर, देऊळवाडा, मालवण. कोकण. कोकण म्हणजे जणू दक्षिण काशी स्वरूप. श्रावण मासात सुरू होणाऱ्या सणांना फार महत्व असतं व प्रत्येक सण पारंपरिक पद्धतीने हे सणवार मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि श्रद्धेने साजरे करत असतात. आज shravan somvar निमित्त आपण आलो आहोत मालवण तालुक्यातील प्रसिद्ध अशा देऊळवाडा येथील श्री क्षेत्र देव रामेश्वर मंदिरात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इतर मंदिरांमध्ये आपल्याला केवळ शिवलिंग हे पाहायला मिळतं, परंतु या रामेश्वर मंदिरामध्ये भगवान शंकराची चांदीची मूर्ती देखील विराजमान आहे आणि हे मंदिर जवळजवळ तीनशे ते चारशे वर्ष जुने असून अगदी शिवकाळापासून या मंदिरामध्ये विविध धार्मिक उत्सव हे साजरे केले जात आहेत.
आज श्रावण सोमवारानिमित्त आपल्या या रामेश्वर मंदिर देऊळवाडा येथे अनेक धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे. श्रावणातील आजचा पहिला सोमवार, असंख्य भाविकांनी या मंदिरामध्ये गर्दी केलेली आहे. तर थोडक्यात काय सांगाल?
श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी रामेश्वरकडे, नारायणाकडे, सातेरीकडे लोक दर्शनाला येतात, दर्शन घेतात. तिथे एकादशी, अभिषेक, बेल वाहिला जातो. संध्याकाळी इथे भजन वगैरे कार्यक्रम आयोजित केला जातो. दुसऱ्या सोमवारी प्रसाद कार्यक्रम होतो. तिसऱ्या सोमवारी सातेरी देवीची जत्रा असते, तिथे ओटी वगैरे भरली जाते. त्याच्यानंतर यावर्षी कसं आलं आहे ना, यावर्षी पहिला सोमवार हा कार्यक्रम बेल अभिषेक एकादशी भजन संध्याकाळी. दुसरा सोमवार सातेरी देवीची जत्रा आयोजित केलेली आहे. तर त्याच्या आधी गावदृष्ट काढण्याची जी पद्धत आहे, एक गावदृष्टीचा दादरा मिळतो. ते दादरा म्हणजे गावाची जे कोळंब खापरेश्वर आहे तिकडे एक दादरा जातो. त्याच्यानंतर रविवारी दोन दादरे काढले जातात, म्हणजे जत्रेच्या आदल्या दिवशी तो एक शेतमोड्याला जातो आणि एक रांगीवर जातो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सातेरी देवीची जत्रा, तिथे दुसऱ्या सोमवारी बेल एकादशी अभिषेक असं केलं जातं. सातेरी देवीची मूर्ती सकाळी दहा वाजेपासून सुरू होते, ती संध्याकाळी सहा सातपर्यंत.
नंतर इथे देवाची पुस्तक काढली जाते, नारायण जातीचं साते त्यांची पुस्तक काढली जाते. जत्रेने सातवी देवीचा जत्रोत्सव मोठ्या दुसऱ्या दिवशी काळकादेवी आमच्या देवस्थानाचं द्वार म्हणजे आहे, तिथे काळकादेवीची जत्रा होते. ती झाल्यानंतर इथे एक कोंबडा म्हणून भाग आहे, तर तिकडे जात्रा वगैरे कसा करणार, त्या गावच्या लोकांची गाव नृत्य कशी करणार, त्या ठिकाणी जाऊन तिथे वगैरे देऊन तिथला कार्यक्रम संपन्न होतो. तिसऱ्या सोमवारी यावर्षी वरुण शंकराची पूजा आहे, ती पूजा आयोजित केलेली आहे. ती पूजा आठ वाजता सुरू करून दहापासून लोकांना तीर्थप्रसाद दिला जातो. चौथ्या सोमवारी आजच्याप्रमाणे एकादशीचे अभिषेक, संध्याकाळची भजनं, त्याचप्रमाणे एक रव्याचा नैवेद्य केला जातो. म्हणजे प्रथम शेतीचा पिकलेला घास त्याचा टाकून नंतर नवान्न शिजवलं जातं आणि तो नैवेद्य दाखवला जातो. असे श्रावण महिन्यातले चार सोमवारचे कार्यक्रम असतात.
नक्कीच आपलं कोकण आणि कोकण म्हटल्याच्या नंतर ही जी मंदिरं आहे ही मंदिरं ऐतिहासिक म्हणून ओळखली जातात. तर आपल्या या रामेश्वर मंदिराचं ऐतिहासिक महत्व थोडक्यात काही सांगू शकाल का?
रामेश्वर मंदिरातलं महत्व सांगायचं म्हणजे माझ्या वयाला आता चौसष्ट वर्ष पूर्ण झाले. तर रामेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे श्रावणाचा उत्सव होतातच, त्याशिवाय इथांचं वैशिष्ट्य म्हणजे दसऱ्यापासून त्याच्या आधी नवरात्र उत्सव होतो. देवस्थानची माहिती जर सांगायची झाली तर आता अष्टमीचा उत्सव तो झाला की मग नवरात्रोत्सव साजरी मंडळामध्ये होतो. तो झाला की दसऱ्यानंतर आमची पालखी सुरू होते. ती पालखी इथे ह्या मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा करते. एकादशी असते ती नारायणाला जाते. त्याशिवाय बाकीचे विविध कार्यक्रम, रामनवमी उत्सव केला जातो, शिवरात्र उत्सव केला जातो. त्याचप्रमाणे दिवाळीला आमची पालखी म्हणजे रामेश्वर नारायण गाव भेटीला जाते. तिथे दोन अडीच वाजता ती गाव प्रदक्षिणा सुरू होते, ती रात्री बारा एक वाजेपर्यंत येते. दिवाळीचा महोत्सव आम्हाला जास्त विशेष ते सगळे लोक आतुरतेने रामेश्वर येणार, नारायण रामेश्वर येणार म्हणून वाट बघत असतात. ते इथे पालखीला नारळ ठेवून श्रीफळ ठेवून ते उतार मार्गे वायरी भूतनाथ जाते. तिथून मग दांडेश्वर, कुमरेश्वर करून काळबादेवी, काळबादेवी झालं की जोशी मांड, ते करून नऊ दहापर्यंत रामेश्वर मांडावर येतो. रामेश्वर मांडावर तिथे भाविकांना दर्शन, श्रीफळ वगैरे वगैरे करून मग सगळ्या यात्रेकारांना बाहेर सगळ्यांच्या घरोघर भेटी द्यायची. तिथे एक वाजेपर्यंत येते. त्याशिवाय त्रिपुरोत्सव केला जातो, त्याशिवाय कोजागिरी उत्सव केला जातो. एक महिना जागर म्हणून काकड आरती केली जाते. असे विविध कार्यक्रम आमच्या देवस्थानात होतात. त्याप्रमाणे रामनवमीचा उत्सव, शिवरात्रीचा उत्सव, अष्टमीचा उत्सव आणि नवरात्रीचे हे चार उत्सव केले जातात. आणि या बाकी म्हणजे काय, आम्ही या देवस्थानचे कीर्तनकार, या आम्हाला संधी सेवा संधी करायला मिळते. त्याच्यामुळे आम्ही समोरच घरांचं आहे, हे आमचं भाग्य आहे.
नक्कीच त्याचप्रमाणे जर आपण कोकणातली इतर शिवमंदिरं जर पाहिली तर त्या शिवमंदिरांमध्ये फक्त शिवलिंग प्रस्थापित केलेलं असतं, परंतु आपल्या या रामेश्वर मंदिरामध्ये शंकराची मूर्ती सुद्धा इथे प्रस्थापित केलेली आहे. तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
म्हणजे आमचे देवस्थानचे मुख्य विश्वास हे तुमच्या तर त्यांच्या मनात असं आलं की एक शंकराचं प्रतीक म्हणजे मूर्ती आहे, शिवलिंग आहे, पण असं काहीतरी प्रतीक असावं म्हणून त्यांनी काही ट्रस्टी लोकांची अधिक नाना गावकर म्हणून होते त्यांच्याशी विचारविनिमय करून सगळ्यांनी थोडे थोडे चांदी अभिषेक चांदीची मूर्ती घडवली आणि ती उत्सवाला लागली आणि या ठिकाणी पूजन वगैरे वगैरे घालून लोक दर्शन घेतात. त्यात लोकांना एक वेगळा आनंद होतो.
आपल्या या मंदिरामध्ये ही ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत, ह्या किती वर्ष जुन्यापासून परंपरा चालत आलेल्या आहेत?
माझ्याच वयाला तर चौसष्ट वर्ष आली, तर त्याच्या आधीपासून म्हणजे साधारण साडेतीनशे चारशे वर्षाच्या आधीपासून ही परंपरा चालू आहे.
म्हणजे शिवकालीन म्हणायला हरकत नाही.
शिवकालीन शिवकालीन.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद.
आणि एक विशेष माहिती द्यावी अशी वाटते, या देवस्थानबद्दल इतिहास चंद्रकांत गावकर देवस्थानचे ट्रस्टी आणि आम्हाला सगळी माहिती दिली की आमचे पूर्वज कसे आले, ते वाकीचे म्हणून राधानगरी वाकी, ते इथे आले. त्याच्यानंतर देवस्थान बसवलं गेलं. देवस्थान चालवायला वृत्ती लागतात, मग ते बारा वृत्ती आणि पाच मानकरी, मग ते गावकर बारा एकत्र वेगवेगळ्या गावने केले, तर पाच मानकरी आणि बारा वृत्ती, कुलकर्णी, सोनार, भरत, शिंपी, ते म्हणजे आता प्रत्येकाला आपापलं काम देवस्थान ही राहते व्यवस्थित चांगली चाललेली आहे. आणि आम्हाला आम्ही अभिमानानं सांगतो की अशी राहते आमच्याकडे एवढी व्यवस्थित चालली, खंडित नव्हता तशी कुठे चाललेली माझ्या ऐकिवात नाही. हे सांगायला मला एक
नक्कीच. त्याचप्रमाणे काही जी शिवलिंग आहेत ती रुजीव पाषाण, स्वयंभू पाषाण अशी म्हटली जातात, तर त्यामध्ये ह्या पाषाणाची किंवा ह्या शिवलिंगाची कशा प्रकारे गणना होते?
तो मूळ आहे. आणि कसं आहे, गिरोबा हे आमचं पहिले गाव होतं, मालवणी वाडी. त्याला त्याला त्याच्यात धंदा नाही, मानकरी आहेत, त्यांनी काम करतात. त्याच्यामुळे सगळे काय करतात ते निस्वार्थ बुद्धीने जो काय खर्च येतो ते ट्रस्टी वर्षाला स्वतःच्या खिशात ना, तर ते निधी जमा जमा झाल्यामुळे देवस्थान त्याच्यातून चालवतं. नाहीतर एकेकाळी आमच्या माहितीत असं होतं की वर्षभर स्वतःच्या खिशातून पैसे घालून वर्षाला चालवायचे. आणि असे ट्रस्टी आम्ही कुठे माझ्या माहितीत तरी बघितले नाही.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद.
आज श्रावण मासातील पहिला श्रावणी सोमवार निमित्त पंचक्रोशीतील शिवभक्तांची, भाविक जनांची शिवशंभूचे दर्शन घेण्यापासून अगदी सकाळपासूनच गर्दी ही पाहायला मिळत आहे.
कोकणामधील प्रसिद्ध असे युट्यूबर ज्यांची संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये प्रसिद्धी आहे, ओळख आहे, नाव लौकिक आहे, असे नारा मयेकर आपल्यासोबत आहेत. आणि आज श्रावण सोमवारानिमित्त सहपत्नीक उभयता दोघे जण यांनी मालवण येथील देऊळवाडा येथील रामेश्वर मंदिर येथे दर्शन घेतलेलं आहे. तर नारा, आता तुम्ही काय सांगाल?
अ, तसा गावदेव रामेश्वर म्हणजे आपला हा गावदेव आहे रामेश्वर, आणि दर याचा जास्तीत जास्त दर सोमवारी दर्शनाला यायचा आमचे प्रयत्न असतातच. कामानिमित्त दर सोमवार येता येत नाही, परंतु शक्यतो संध्याकाळी प्रदक्षिणा असते आपल्या रामेश्वराभोवती, त्या प्रदक्षिणेला असतो जास्तीत जास्त. पण shravan somvar चुकवत नाही. श्राव श्रावणातले बरेचसे सोमवार मी सकाळी सकाळी दर्शन घ्यायला रामेश्वरात येतो, कारण पहिला देव रामेश्वर.
नक्कीच तुम्ही फक्त मालवण तालुक्यातील ह्या एकाच रामेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेता की मालवण तालुक्यामध्ये अजूनही रामेश्वर मंदिर आहेत, अजूनही शिवलिंग आहेत, त्या त्या ठिकाणी जाऊन जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही दर्शन घेत असता?
नक्कीच नक्कीच. जसं की कांदळगावचा रामेश्वर आहे, त्यानंतर आपला कुणकेश्वर आहे, अशा ठिकाणी पण आम्ही जाऊन दर्शन घेतो.
श्रावणामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं आपल्या धार्मिक कार्यक्रमांना, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे सण आहेत, जे कोकणामध्ये जो श्रावण महिना येतो आणि त्या श्रावण महिन्यामध्ये विविध पद्धतीने साजरा केला जातो, तर त्या त्यावेळेला तुम्ही काय सांगाल, म्हणजे हे जे सण साजरे केले जातात कोकणात आपल्या?
ॲक्च्युअल कोकणात म्हणजे आपली कोकण भूमी ही देवतांची भूमी आहे, कारण तुम्ही जाल तिथे वाडी वस्तीत तुम्हाला देवदेवता भेटणार. त्यामुळे आपला कोकण हा धार्मिक आहे आणि तुम्हाला दरवेळी म्हणजे जरी इकडे मच्छीमारी होत असेल किंवा काही होत असेल तरी इथे देवधर्म खूप पाळला जातो आणि देवा धर्माचं खूप केलं जातं. कारण आज बघितलं तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला पहिलं काही कार्य करताना देवच लागतो.
नक्कीच, धन्यवाद.
आम्ही दर श्रावण सोमवारी म्हणा किंवा दर सोमवारी रामेश्वर मंदिरात यायचा प्रयत्न करतोच. आम्हा उभयतांना तुम्ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल लोकनिर्धार न्यूज चॅनलचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
श्रावणी सोमवारातील हा हर्ष उल्हास शिवभक्तांचा आणि वातावरणासह शिवकालीन आपल्या समवेक्ष हा भक्तिमय क्षण लोकनिर्धार न्यूज तर्फे समस्त शिवभक्तांना प्रस्तुत. तुर्तास मी गायत्री घुगे बोडके रजा घेते. भेटूया लोकनिर्धार न्यूजच्या पुढील श्रावणी सोमवारी विशेष भागात. तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.